प्रभाग क्रमांक 8 मधील विविध भागांमध्ये भानामतीचा प्रकार सुरू आहे. याची चौकशी होण्याबाबत व नागरिकांमधील भय जाण्यासाठी आज संजीवनी हनुमान मंदिर येथे हनुमानाच्या साक्षीने आंदोलन करण्यात आले. अंधश्रद्धेला कोणीही घाबरून जाऊ नये. लवकरच अंधश्रद्धा निर्मूलनच्या वतीने याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. संजयनगर पोलीस ठाणे येथील देखील याची तक्रार देण्यात आली आहे. पोलिसांच्या वतीने या परिसरातील CCTV check करून कारवाई करण्याचे आश्वासन प्रशासनाने दिलेले आहे. प्रभाग 8मध्ये गेले 8 ते 10 दिवसापासून वेगवेगळ्या भागांमध्ये घरासमोर तसेच चौकामध्ये लिंबू कापून टाकणे, भाकरी, भात, अंडी ठेवणे असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहेत. यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण आहे. यावेळी अजित दुधाळ, स्वप्नील औंधकर, विनायक सौदे, बालचंद्र मोकाशी, अण्णासाहेब रुकडे, मदन शहा, प्रकाश पाटील, भारत माने, कोळेकर काका व नागरिक उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये हा जो प्रकार चाललेला आहे, अंधश्रद्धेला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आज जागोजागी असतील, घरापाशी असू दे, लोक लिंबू टाकतायत, भाकरी टाकतायत, नैवेद्य दाखवतायत. हा जो प्रकार चाललेला आहे याने कोणाचंही मनखच्चीकरण होणार नाही आहे किंवा कोणी पाठीमाग सरकणार नाही आहे. आज आमचा भगवंतावर श्रद्धा आहे. कोणी कितीही काही जरी प्रकार केले तर आम्हाला यातून काही फरक पडणार नाही. सांगणाऱ्यांना मला, करणारी जे कोणी आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचं जर काही कर्तृत्व असेल तर कर्तृत्वाच्या बळावर तुम्ही या. असा कोणताही चुकीचा प्रकार तुम्ही करू नका. ह्यामधून काहीही श्रम मिळणार नाही आहे. त्यामुळं आम्ही या गोष्टीचा पूर्णपणे निषेध करतो.
वॉर्ड नंबर 8 मध्ये जसं जसं महापालिकेची निवडणूक जवळ येते आहे, कालच पौर्णिमा झाली, इच्छुक उमेदवारांच्या दारात लिंबू टाचण्या असले प्रकार होत आहेत. 3 ठिकाणी जे रस्ता आहेत तिथं लिंबू टाकले जात आहेत. असं करून जर निवडणुका जिंकत असतील तर ते भोंदूगिरी करणारे महाराज आज देशाचे पंतप्रधान झाले असते. पण मला हे जे कोण करायला लागले त्या लोकांना एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जर आजवर कर्तृत्वानं कामं करत गेला असता तर तुम्हाला हे असले भानामतीसारखे प्रकार करण्याची आवश्यकता लागली नसती. आणि आम्ही देवावरती श्रद्धा ठेवणारी माणसं आहोत. प्रभू रामचंद्राचा फक्त हनुमानाच्या पायाशी आम्ही उभा राहून या ठिकाणी आज निषेध करतोय. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये जर अशाच प्रकारचे अनेक हे अंधश्रद्धेचे प्रकार जर वाढत गेले, लिंबू मिरच्या इच्छुक उमेदवारांच्या दारात टाकण्याचा प्रकार करतोय, हे जर असंच होणार असेल तर अंधश्रद्धा निर्मूलनांना आम्ही जर तक्रार केलेली आहे आणि हे जे लोक कोण करणार आहेत त्यांना शोधून योग्य तो धडा शिकवल्याशिवाय हे नागरिक स्वस्थ बसणार नाहीत. त्यामुळं या ठिकाणी अंधश्रद्धा करण्यापेक्षा आपल्या देवदेवतांवरती श्रद्धा ठेवा आणि या नागरिकांवरती श्रद्धा ठेवा, तरच या ठिकाणी भलं होईल. असे भानामतीचे प्रकार करून कुठलाही भलं होणार नाही आणि असे भानामती करणाऱ्यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.